हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हे बघा लाल शिमला मिरची ॲड करून मी झूनका बनवणार आहे टिफिनसाठी. आता आपण बेसन भाजून घेऊ. साहित्य तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती ब जणाचा बनवायचा आहे त्यानुसार घेऊ शकता. मी आता तेल वगैरे काय ॲड करायचं नाही यामध्ये. बेसन असं भाजून घ्यायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवर छान बेसन असं भाजून घ्यायचं आहे, खमंग सेंट सुटेपर्यंत. बेसन भाजून झालेला आहे, छान असे वास सुटलेले आहे हे बघा, आणि कलर पण बेसनचा चेंज झाला आहे. आता आपण याला काढून घेऊ. त्याच कढाईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकला आहे आणि तेल तापलेलं आहे. आता आपण थोडी मोहरी ॲड करू. मोहरीला तडतडू द्यायचं आहे. मोहरी जास्त नव्हती माझ्याकडे. आता जिरं ॲड करू आपण, याला पण छान होऊ द्यायचं आहे. आणि असं बारीक कट केलेला एक कांदा आहे, परतून घ्यायचा याला. कांदा छान लाल कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये दोनच पाकळ्या लसणाच्या आहे आणि दोन हिरवी मिरची आहे. याला छान परतून घ्यायचा आहे, छान टेस्ट वाटते. झालेला आहे परतून मिरची. आता आपण अर्धा चम्मच हळद ॲड करायची आहे आणि अर्धा चम्मच एक चम्मच लाल तिखट. तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आता याला आपण आणखी परतून घेऊ. आणि अर्धा टोमॅटो आहे बारीक चिरून, खूप जास्त घ्यायचं नाही आहे, मोठा होता टोमॅटो म्हणून मी अर्धा घेतलेला आहे. याला पण आता छान असं परतून घ्यायचं आहे आणि किंचित असं मीठ टाकायचं आहे, कारण तर आपला टोमॅटो सॉफ्ट होऊन जाते. बस, आता याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे टोमॅटोला. आता यामध्ये आपण शिमला मिरची टाकू. हे बघा, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये आहे आणि शिमला मिरची वाफेमध्ये छान लवकर शिजून जाते आणि टोमॅटोच्या पाण्यामध्ये पण शिजून जाते. याला आता थोडं परतून घेऊ आणि परतून घेऊ याला आणि झाकणमध्ये वाफ काढून घेऊ. झाकण ठेवायचं आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे आपल्याला. दोन मिनिट झालेला आहे, बघू आपण. हे बघा, थोडी सॉफ्ट झालेली आहे. आणखी थोडा वेळ ठेवायचा आहे आपल्याला, झाकण ठेवू.
पाच मिनिट झालेले आहे. आता बघू, बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहे. आणखी शिजणारच आहे बेसनमध्ये. आता यामध्ये आपण बेसन टाकू. हे बघा, भाजलेलं बेसन छान वाटतं, असे tasty jhunka शिमला मिरचीचा. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. आणि आता यामध्ये पाणी टाकू आपण, याला मिक्स करून घ्यायचं. टिफिनसाठी छान असं मोकळा झूनका शिमला मिरचीचा मस्त वाटते, खूप टेस्टी वाटते असं. आता आणखी आपल्याला या-, यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पाणी थोडंसं टाकायचंच आहे याला, कारण शिमला मिरची आपली थोडीफार शिजायची होती, आता शिजून जाते. आधी आपण या मीठ, मीठ टाकू आपण चवीनुसार. आधी टाकलं होतं आपण, त्यानुसार थोडं कमी टाकायचं आहे. आणि आता छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण आणि झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून स्लो गॅसवर आपण याला शिजू द्यायचं आहे वाफेत. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपलं बेसन पण भाजून होतं आणि शिमला मिरची पण शिजून होती, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं काही जरूरत नाही आहे. आता आपण यामध्ये बऱ्यापैकी सांबार टाकू. झालं, हे बघा छान झूनका तयार आहे shimla mirchicha jhunka. आणि आता सांबार बऱ्यापैकी टाकायचा, छान टेस्टी वाटते आणि मिक्स करून घ्यायचा आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा पद्धतीने लाल shimla mirchicha jhunka नक्की ट्राय करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा आपला झूनका तयार, खूप छान वाटते असा गरमागरम आणि टिफिनवर देऊ शकता, असं पण गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत आणि चपातीसोबत पण खाऊ शकता. झाला आपला झूनका तयार.